आम्ही पूर्ण खाली उतरवलेलो आहोत. हे सगळं ढोपरं सगळं फुटलेलं आहे. पाच तास आम्ही जंगलामध्ये भरकटलेलो, पाच तास जंगलच भरकटत होतो, यायचा मार्गही सापडत नव्हता. आम्ही पूर्ण ट्रेक पूर्ण न करता रिटर्न येतोय. तीन वाजले, आता आम्ही हेल्मेट घातली आहेत, निदान डोक्याला तरी मार लागणार नाही. ओय ओ my God, shit, पडलो. सावकाश सावकाश, इथे घसरण नाही. वा, म्हणजे अजून पड एक हळीमध्ये. आईला आधी वाट नाही भेटत आहे आणि तू उद्या काढ हेल्मेट काढ, मी आलो नाही. अशा प्रकारे आमची खास भेटलेली आहे. हा माझा बावनवा ट्रेक होता, पण बावन्न ट्रेकमधील हा पहिला प्रसंग असा होता जिथे ट्रेक न करता मी रिटर्न चाललोय. आम्ही नमस्कार, आम्ही आज चाललोय कामनदुर्ग किल्ल्यावर वाया बाईक.
तो डोंबिवली एम I D C मध्ये काम लागण्याचा भीती वाटते.
बघू ठाणे जिल्ह्यातील सर्वात उंच हा दुसऱ्या क्रमांकाचा, एक क्रमांकाचा माहुली आणि दुसऱ्या क्रमांकाचा कामनदुर्ग.
मी पण हे बसू काय?
रस्ता आम्ही पूर्ण भरकटलेलो आहोत, कुठेच वाट सापडत नाहीये, फक्त चाललोय. फक्त आम्हाला एक माहिती आहे की एक डोंगर क्रॉस करून पुन्हा दुसरा डोंगर उतरायचा आहे. त्यामुळे आम्ही जंगलाच्या मधोमध जिथून वाट भेटेल तिथून रस्ता भेटण्याचा प्रयत्न करतोय. माहिती नाही रस्ता कधी भेटेल. अजून तरी एक तास झालाय आम्ही रस्ता शोधत शोधत चाललोय. पूर्ण जंगलामध्ये आम्ही दोघेच आहोत आणि कोणच दिसत नाहीये. आणि हे बघत असाल तुम्ही, जंगल पूर्ण आहे, पाऊस खूप लागतोय. नदीवर आम्ही ब्रेकफास्ट नाश्ता केला, नाश्ता करून आम्ही आता जंगलात एंटर केलाय. इथलं स्थानिक कोण भेटले नाही, त्यामुळे रस्ता दाखवायला कोणीच नाही भेटले. आता बघू, आम्हाला दोन डोंगर क्रॉस करून तिसऱ्या डोंगराला चढाई करायची आहे. दीड तासानंतर पूर्णपणे आम्ही जंगलात भरकटलोय, काहीच दिसत नाहीये, ना वाट आहे, ना पुढे जायला वाट आहे, ना मागे जायला वाट आहे. फक्त एक छोटासा ओढा इथे वाहताना दिसेल. मॅपमध्ये एकाच्याही रेंज नाहीये, ना कॉन्टॅक्ट करता येत आहे ना काहीच. खूप मोठ्या धर्म संकटात सापडलोय. काय करायचं, दोन मिनिटं बसूया, नंतर विचार करूया.
थोडा वेळ विचार केल्यानंतर आम्ही दोघांनी डिसाईड केलं की पुन्हा रिटर्न जायचं. बघू, अर्धा तास आम्ही चुकीच्या ठिकाणी आलोय, अर्धा तास पुन्हा मागे जातो, नंतर डिसाईड करतो की वरती पुन्हा जायचं की रिटर्न घरी जायचं. चला भेटू. मोबाईलची बॅटरी पण सहा टक्के राहिली, माहिती नाही पुढे वाट कशी आम्हाला भेटेल. पूर्ण दरीत आम्ही वाट चुकलोय. Thank God आम्ही दुसऱ्या मोबाईलमध्ये एक मॅप लावला आहे जो आम्हाला निदान परत तरी घेऊन जाऊ शकतो. वाट नाही दाखवू शकत कारण वाट ही जंगलात मॅपच नाही सापडत आहे. फायनली ह्या दरीतून खाली सरळ उभा डोंगर चढत मोठ्या खडतराने थोड्याशा मोकळ्या जागेत आलोय. बघूया वरतं टॉप भेटतंय का आम्हाला. चालू का? एवढ्या जंगलात आलोय खरं, पूर्ण जंगल ट्रेक करून वरती आलोय. सगळं बघत असाल तुम्ही, सगळं फुल वाट लागलेली आहे. आम्ही अडकलोय मध्येच, डोंगर तर चढलो, ह्याच्यानंतर पुढे कुठे जायचं काहीच समजत नाही आहे. चारही साईडने डोंगर दिसतोय, खाली दरी दिसते. पूर्णपणे अडकलेलो आहे, मार्ग सापडत नाही आहे, ना मागे जायचा ना पुढे जायचा. त्यानंतर आम्हाला वाटलेलं काहीतरी मोकळं रान भेटलं, इथं काहीच नाही, पूर्ण अडकलोय आम्ही. आणि पुढे थोडं आल्यानंतर कळलं की पुढे अजून आम्ही कुठेतरी अडकलोय जंगलात. जंगलाच्या समोर काहीच दिसत नाही. कुठे अडकलोय रे भाई आपण? कुठे जायचं आता? हा, काही समजत नाही. अशा प्रकारे आमची खाज मिटलेली आहे आणि आम्ही या आलेल्या वाटेने गप निवांत परत मागे चाललोय. जास्त रिस्क घेणं धोकादायक ठरू शकतो.
आता बारा वाजले आहेत मला परत.
आम्ही बारा वाजले,
आम्ही सात वाजल्या सात वाजले सात वाजल्यापासून आम्ही या की
सात वाजल्यापासून ट्रेक करतोय, अजून रस्ता काय सापडलेला नाही. गप आम्ही रिटर्न चाललोय. बस झाली, आमची हौस फिटलेली आहे. चला, असे अनुभव येत राहतात, अनुभवातून शिकायचं. आता जंगलातून आम्ही परत परतीच्या प्रवासाकडे निघतो. मच्छर आम्हाला एवढी चावत आहे, उतरताना पण आमची नाकीनऊ आली आहेत. आता आम्ही हेल्मेट घातली आहेत, निदान डोक्याला तरी मार लागणार नाही. वा, म्हणजे अजून पड एक हळीमध्ये. आईला आधी वाट नाही भेटत आहे आणि तू उद्या काढ हेल्मेट काढ, मी आला नाही. हां चल, कुठे जायचं आता? आ, पाण्याचा आवाज खाली येतोय, खाली जाऊया चल. तिकडनं कुठे मरतोय, कुठे जायचं काय समजत नाही आयला ना.
तो बघ तिकडनं चढलेला तो बघ, तो ते धोंडे होते बघ.
हां चल तिकडनं चल, इथून पाठोपाठी.
डोंगर आम्ही चढलेलो, वरती चढलेलो तोच डोंगर असा जिथून वाट भेटेल तिथून आम्ही उतरत चाललोय. डोक्यावर दोघांनी हेल्मेट घातली आहेत, वाट काहीच दिसत नाहीये. पडलो हे पडलो, अरे बापरे. ओय ओ my God, shit, पडलो. सावकाश सावकाश, इथे घसरण नाही, सावकाश आहे. ओ my God, रस्ता कुठे सापडेल रे बाबा? वाटत नाही रस्ता सापडेल आपल्याला. कसं पण करून पाण्या, जिथे पाण्याची आहे ना, पाण्याचा आवाज येतो तिथे जाऊ, कळलं का? आपल्याला एक नदी भेटलेली, नदीच्या याला डायरेक्ट जाऊन भेटू तिथे, कळलं काय? चल ये सावकाशी, पहिला डोंगर खाली उतरूया. ओ शिट, काहीच दिसत नाही खाली, ना घाई ना खाई. ओ my God, ए कुठे अडकलो यार. चल सावकाश सावकाश.
फाटलो.
हा मेलच ना तुला बोलतोय की मला दे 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 इकडे पुढे खाली. पुढे काहीच दिसत नाही भाई, ये पुढे काहीच दिसत नाही. हळू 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 हळूहळू मला पण जाशील घेऊन खाली. पूर्ण असा उतार आहे. चल याने उतरूया खाली. ऐ ग पडलो पडलो. अरे मा कसम काहीच भाई, आज काही खरतलं नाही आपलं.
हे प्रभू,
सावकाश सावकाश
हे प्रभू,
सावकाश आहे. हा काटा काटा, अरे काटा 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 लागला. काटा काढ काटा काढ.
कुठे लागेल?
अरे अरे, पायातला काटा काढ.
थांब, कटाकट पायातला. हा बस, शिट, काही सापडत नाहीये. पण आमच्या लेफ्ट साईडला एक ओढा वाहतोय, त्या ओढ्याच्या आवाजाने आम्ही खाली चाललोय, कारण त्याच ओढ्याच्या पाण्यामध्ये आम्ही रेस्ट घेतलेला खालती. तेवढंच आम्हाला एक ठिकाण माहिती आहे, त्या पाण्याच्या ओढ्याने आम्ही खाली चाललोय, बाकी रस्ता काहीच समजत नाही आहे. तुम्ही बघताय आम्ही वरती पूर्ण डोंगर चढून गेलो, त्याच ठिकाणी पूर्ण ओढ्याच्या दिशेने तरी आम्हाला ओढा तरी घेऊन आलेलो आहे. जिथे आम्ही वाट चुकलेलो तिथे तरी आलेलो आहोत. आता फक्त परतीचा मार्ग आम्हाला जिथून आलोय आठवत आठवत पाठी जावं लागेल. बाकी एक स्टेप तरी आम्ही रिटर्न आलोय. हा हा पूर्ण आम्ही थोडं पुढे जाऊन पूर्ण डोंगर वरती चढलेलो, या साईडने ओढ्याच्या दिशेने दिशेने आम्ही खाली आलोय. चला आता परतीचा मार्ग पकडूया. चल भाई, आम्ही पूर्ण खाली उतरवलेलो आहोत. हे सगळं ढोपरं सगळं फुटलेलं आहे पडून पडून. पाच तास आम्ही जंगलामध्ये भरकटलेलो, पाच तास जंगलच भरकटत होतो, यायचा मार्गही सापडत नव्हता. आम्ही पूर्ण ट्रेक पूर्ण न करता रिटर्न येतोय. आज पहिल्यांदा असं घडतंय लाईफमध्ये. हा माझा बावनवा ट्रेक होता, पण बावन्न ट्रेकमधील हा पहिला प्रसंग असा होता जिथे ट्रेक न करता मी रिटर्न चाललोय.
रावण तोंडात सगळा रावण
जाऊन दे, जीवनात खडतर हा प्रवास येतच असतो, त्यातला हा एक वाईट प्रसंग म्हणणार नाही, पण एक आयुष्यात चांगली शिकवण देऊन गेला. या वाटेने जर येत असाल तर एक स्थानिक व्यक्ती आपल्याला लागेल जे आपल्याला वरती घेऊन जाईल. तीन तासाचा ट्रेक होता, पण आम्ही एक तास पण ट्रेक केला नाही, पण पाच तास आम्ही त्या ट्रेकमध्ये भरकटलो. ॲक्च्युली तीन डोंगर क्रॉस करून जायचं होतं, पण आम्ही पहिल्याच डोंगरामध्ये इतके भरकटलो की तोच एकच डोंगर गोल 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 फिरत राहिलो. हा समोर जो डोंगर दिसतोय त्या पूर्ण डोंगराच्या टॉपला गेलेलो आणि खाली उतरवलेलो. त्याच्यानंतर कळलं की आम्ही कुठेतरी भरकटलोय, पूर्ण डोंगरच फिरतोय आम्ही तो समोरचा. आणि जायचं होतं या साईडने पूर्ण डोंगर क्रॉस करून अजून दोन डोंगर क्रॉस करून जायचे होते. पण ठीक आहे, आम्हाला खूप संध्याकाळ झाली असते आणि रिस्क असल्यामुळे आम्ही परत पाठी परतीचा प्रवास घेतला आहे. आणि आता आम्ही आमच्या गाडीकडे चाललो आहे. थोडी नदीच्या पाण्यामध्ये आम्ही थोडी आंघोळ करू. पुढे मोठी नदी आहे, नदीच्या पाण्यामध्ये आंघोळ करून परतीचा मार्ग धरू. आम्ही थोडं गॅस आणि सूप ह्या सगळ्या गोष्टी खायच्या आणलेल्या आहेत, त्या जरा बनवून आम्ही पोट पोटपाणी करावी लागेल. प्लस सगळे काटे काटे घुसलेत पायात, चपलाची पूर्ण वाट लागलेली आहे. चप्पल बघा, चप्पल पूर्ण गेलेलं आहे, सगळं रक्तबंबाळ झालेलं आहे, सगळं घसरून घसरून.
सगळी वाट लागलेली. आयुष्यातला पहिला प्रसंग जिथे पहिला ट्रेक न करता आम्ही रिटर्न चाललोय. हेल्मेट घातल्यामुळे वाचलोय थोडी. चलो नंतर हा एका डबा बरोबर आहे. याला साखर लय आणलं रे.
दोन
माका डायरेक्ट वनभोजन करू की जाऊ की.
बाहेर गेला तुका मी टाकलास त्याच्यात.